नाशिकरोड शिवजन्मोत्सव समितीचे अध्यक्ष योगेश सत्यभामा लक्ष्मण गाडेकर व कार्याध्यक्ष सुनील मंदा सुरेश सोनवणे यांच्या स्वखर्चानं नाशिक शहरात प्रथमच शिवजन्मोत्सव सोहळ्यानिमित्त नाशिक रोड येथील पूर्णाकृती छत्रपती शिवाजी महाराज पुतळा तसंच नाशिकरोड रेल्वे स्टेशन परिसरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यावर शिवजयंती दिनी हेलिकॉप्टरद्वारे पुष्पवृष्टी करण्यात येऊन आगळ्या आणि वेगळ्या पद्धतीनं मानवंदना देण्यात आली. यावेळी असंख्य शिवभक्तांनी छत्रपती शिवाजी महाराज चौकात एकच जल्लोष करीत जय भवानी जय शिवाजी, छत्रपती शिवाजी महाराज की जय अशा घोषणा देऊन हातात भगवे ध्वज घेत डीजेच्या गाण्यांवर एकच ठेका धरला. या हेलिकॉप्टरद्वारे पुष्पवृष्टी सोहळ्याचं आयोजन जयंती अध्यक्ष योगेश सत्यभामा लक्ष्मण गाडेकर तसंच कार्याध्यक्ष सुनील मंदा सुरेश सोनवणे यांनी केलं होतं. मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.